हॅलो फ्रेंड्स, सो आपला BMSचा कॅप राऊंड 4चा रिझल्ट लागलेला आहे परवाच. तर आपण या व्हिडिओमध्ये category-wise BMSचा क्लोजिंग रँक बघणार आहोत. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण या चॅनलवर तुम्हाला BMS काउन्सिलिंगपासून ते BMS professional जे काही इयर्स आहेत सो त्याच्याबद्दल सर्वांबद्दल इन्फॉर्मेशन मिळणार आहे. ठीक आहे, तर बघा आता कॅप राऊंड 3पेक्षा कॅप राऊंड 4चा cutoff हा नक्कीच घसरलेला आहे. त्यामध्ये आपल्याला जवळपास 60,000चं अंतर दिसतं रँकमध्ये, राईट. तर आता जो काही cutoff आहे, ठीक आहे, तर तो हाय म्हणजे कमीच गेलेला आहे, राईट. पण आता ज्या कोणाला अजूनही कॉलेज अलॉट झालेलं नाही आहे सो त्यांच्यासाठी परत एकदा संधी आलेली आहे चॉईस फिलिंगसाठी, कारण परत एकदा आपला कॅप राऊंड 4चा राऊंड होणार आहे. तुम्ही नोटीस वाचलीच असेल. सो त्यामध्ये आपल्याला परत एकदा Choice filling करता येईल, राईट. फक्त त्यांना नाही करता येणार ज्यांना ह्या राऊंडमध्ये त्यांना सीट मिळालेली होती, राईट. ठीक आहे, मग आता काय करायचं आहे आपल्याला चॉईस फिलिंगमध्ये एक प्रॉपर पद्धतीने Choice filling करायची, त्याच्यात कोणत्याही प्रकारची चूक करायची नाही आहे, कारण हा तुमचा लास्ट चान्स आहे. ठीक आहे, मग तुम्हाला ते लिस्ट एकदम जाणीवपूर्वक बनवायची आहे. त्याच्यात काही हेल्प लागत असेल किंवा तुम्हाला लिस्ट पाहिजे असेल बनवून, BMS असू द्या, BHM असू द्या, कोणताही कोर्स असू द्या, ती तुम्हाला लिस्ट मिळून जाईल. तुम्ही मला फक्त 7219592065 या नंबरवर मला व्हॉट्सॲपवर मेसेज करायचा आहे की लिस्ट पाहिजे म्हणून. ठीक आहे, तुम्हाला रिप्लाय येऊन जाईल आणि लिस्ट ही त्याचवेळी मिळून जाईल, राईट. तर आता आपण ओपन कॅटेगरीचा रँक बघणार आहोत, क्लोजिंग रँक कॅप राऊंड 4चा. ठीक आहे, सो तो आहे 4,76,130 या रँकवर क्लोज झालेला आहे ओपनचं. ओके, त्यानंतर OBCचा आहे 4,83,146, SCBCचा आहे 4,94,259, NTBचा आहे 4,85,900 रँक, NTCचा आहे 4,79,483 रँक, NTDचा आहे 4,80,452 रँक, VJ कॅटेगरीचा आहे 4,82,623 रँक. बघा आता ज्यांचा रँक यांच्या आतमध्ये होता त्यांना 100% कॉलेज मिळालेलं असावं. ठीक आहे, पण मग जरी तुम्हाला कॉलेज नाही मिळाले म्हणजे तुम्ही 100% चूक करत आहे. तुम्ही कॅप राऊंड 1मध्ये देखील चूक केली, कॅप राऊंड 2मध्ये, कॅप 3मध्ये आणि आता कॅप 4मध्ये देखील तुम्ही चूक केलेली आहे. सो तुम्ही रिपीट रिपीट चॉईस फिलिंगमध्ये काहीतरी मिस्टेक करत आहात. सो प्लीज आता ह्या लास्टच्या चॉईस फिलिंगला कृपया करून काहीही मिस्टेक नको व्हायला, राईट. जर काही समजत नसेल मला तुम्ही मेसेज करा, मी तुम्हाला लिस्ट ही पाठवून देईल. ठीक आहे, त्यानंतर SC कॅटेगरीचा क्लोजिंग रँक आहे 4,81,546 आणि ST कॅटेगरीचा 6,22,143वर तिथे क्लोज झालेला आहे BMS, right.
मग आता एवढा ड्रास्टिक चेंज का आला आहे? कारण 5 न्यू कॉलेजेस आलेले होते. ओके, सो त्यामुळे कट ऑफ हा कमी झालेला आहे. तर आता अजूनही न्यू कॉलेजेस 1-2 येऊ शकतात, ठीक आहे, कारण जे मागच्या वर्षी 1-2 कॉलेज आले नव्हते, आलेले होते, सो ते यावेळेस अजूनही आलेले नाही आहे. सो बेसिकली ते कॉलेज येऊ शकतात. तर मग तुम्हाला काय करायचं आहे, ती जी लिस्ट असणार आहे, ठीक आहे, सीट मॅट्रिक्स, ती त्याच्याबरोबर analysis करायचं आहे आणि एक प्रॉपर अशी लिस्ट बनवायची आहे, ठीक आहे. ज्यांना कोणाला Choice filling लिस्ट पाहिजे त्यांनी मला व्हॉट्सअपवर मेसेज करा की लिस्ट पाहिजे म्हणून, असा मेसेज केला तरी चालेल, ठीक आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.